पीक विमा कंपनीकडे दाखल असलेल्या तक्रारी निकाली काढा, शेतकऱ्यांची अकोटचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी. पीक विमा कंपनीकडे दाखल असलेल्या तक्रारी तात्काळ निकाली काढण्यासाठी शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी अकोट यांना 26 डिसेंबर रोजी निवेदन दिले. गेल्या महिन्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कपाशीवर आलेल्या रोगामुळे कपाशीचे उत्पन्न कमालीचे घटले असून हाती आलेल्या कपाशीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे कपाशी हे पीक पूर्णपणे खराब झाले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी पीक विमा कंपनीकडे तक्रार दाखल केल्या आहेत, परंतु पीक विमा कंपनीकडून यासंदर्भात कुठलीही दखल घेतलेली नाही. अद्यापही कापूस पिकाचे सर्वे करण्याचे आदेश दिलेले नाही. HDFC Ergo कंपनीने शेतकऱ्यांसोबत अन्याय केलेला आहे. कपाशी उत्पादक शेतकऱ्यांच्या नावाने करोडो रुपयांचे प्रीमियम कंपनीने घेऊन सुद्धा ही विमा कंपनी सर्वेक्षण करण्यास तयार नाही. त्यामुळे लवकरात लवकर विमा कंपनीला सदर तक्रारी दुरुस्ती करून कपाशीचे सर्वेक्षण करून घेण्यासाठी प्रशासनाने तात्काळ आदेश द्यावे, अन्यथा विमा कंपनी व शासनाच्या विरोधात उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून प्रशासनाला देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी डॉक्टर पुरुषोत्तम दातकर, सुरेश पाटील दौड, विजय बघे, हरिभाऊ वाघोडे, अनिल फसाले, शिवदर्शन हागे, रामेश्वर वहिले यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीसाठी तालुका प्रतिनिधी देवानंद खिरकर, अकोट.
त्या तक्रारीमध्ये सर्व शेतकऱ्यांना काही ऑनलाईन कशा पद्धतीने फॉर्म भरला पाहिजे हे माहिती. आता कसं, इतर जे पिकं आहेत खरीपाचे किंवा रब्बीचे, त्याच्यामध्ये पीक काढणी पश्चात आणि पीक काढणी पूर्वी हे शब्द आहे, पण कपाशीला हा शब्द लागू होत नाही, कारण प्रत्येक वेळेला कपाशी ही वेचल्या जाते. त्याच्यामुळे कपाशीच्या बाबतीत नेमकं कंपनी, पीक विमा कंपन्यांनी ती शेतकऱ्यांची चूक धरून जवळपास 7,000च्या वर शेतकऱ्यांच्या तक्रारी ह्या पीक विमा कंपनीकडे गेलेल्या आहेत. पण पीक विमा कंपनीकडे जाऊनही त्या शेतकऱ्यांच्या पिकाचा सर्वे करण्यात आलेला आहे आणि त्याचा आता त्यांना लाभही भेटणार आहे. आमची मागणी एकच आहे.
आपला तालुका कपाशी एक नंबर आहे.
कपाशी साहेब. त्याचे साहेब CLS number आलेले आहेत याचे, तरी त्यांनी रिजेक्ट केलेले कंपनी. म्हणजे ते स्वीकारलंय, नंतर मेसेज आला की रद्द झाले, CLS number पाठवा.